मला दावा झाले बरे झाले.
ही लय वेळ पाणी एवढं.
हो.
आता ही नंदी वांजरा का नाही?
हम्म. मांजरा मांजरा मांजरा
मांजरा पुढे लातूर जिल्ह्यात मध्ये तो आपल्या इकडे मांजरा मध्ये त्याला.
मांजरा म्हणते.
लातूर जिल्ह्यात मांजरा धरण आहे का बांधलं लातूर मध्ये, त्याच्यामुळे धनेगावच्या पुढे आहे म्हणून कुठेतरी मांजरा धरण मोठं.
हो
पुलावून बी पाणी गेलं लगेच ओळखी ते रानं फिणं लांबणीचे गेलेत वाहून सगळे.
हो. खासदार खासदार
हिकून बी येते का पाणी?
ते ते फुटले ते फुटले फुटले होय.
हा
बंधारा फुटले.
मनार फुटलाय का
हा. आमदार आमदारचं खासदार आलता.
पाणी? काय म्हणला?
आमदार खासदार राहणार आलता.
हा हा
हो. यंत्रणा जाती दोन दिवस फिरली पाणी सापडलं नाही.
हा हा. हेलिकॉप्टर नाही सापडलं असेल कुठंतरी काहीतरी.
काही सापड नाही फुलतं.
काय नाव त्या मासाचं?
सुब्राव शंकर लाटवे.
हा शंकरराव लांडगे का?
सुब्राव सुब्राव आमची भावकीच आहे.
अजून पाच दिवस मामा पाऊस आहे मोठा.
बरं.